नमस्कार मित्रांनो, अखेर पाचव्या दिवशी मनोज जरांगे पाटलांनी आपले azad maidan येथे सुरू असलेले आमरण उपोषण भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते पाणी पिऊन सोडले आणि सर्व मराठा बांधवांनी azad maidan येथे जल्लोष साजरा केला. आज म्हणजे 2 सप्टेंबर 2025 रोजी सकाळपासूनच मुंबईत नाट्यमय घडामोडी घडत होत्या. हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं मराठा आरक्षणाचं काय झालं, सरकारने कोणते GR काढले आणि या आंदोलनाचं सार्थक झालं का. मित्रांनो, आंतरवाली सराटीवरून या 28 ऑगस्ट रोजी निघालेला हा maratha morcha 29ला मुंबईत पोहोचला आणि 29ला सकाळी 10 वाजता जरांगे पाटलांचं उपोषण सुरू झालं. उपोषणाच्या सुरुवातीला पाटलांची सरसकट मराठा ओबीसीतून आरक्षण ही भूमिका होती. त्यात 5 दिवस उपोषण चालले. मुंबईत लाखो मराठा बांधवांनी गर्दी करायला सुरुवात केली आणि तिकडे सरकारच्याही हालचाली वाढू लागल्या. त्यात कोर्टाने जरांगे पाटलांना उपोषण मागे घ्या आणि मुंबईतली गर्दी कमी करा असा आदेश दिला. यात सरकार हतबल झालेले दिसले, कारण सरसकट मराठा आरक्षण तात्काळ देणे शक्य नाही आणि कोर्टाने तर गर्दी कमी करायला आदेश दिला, मग करायचे काय? तर सरकारच्या हातात काय आहे ते आपण देऊ आणि उपोषण सोडू असं ठरलं. त्याप्रमाणे राधाकृष्ण विखे पाटील, उदय सामंत, सरनाईक आणि शिवेंद्रराजे भोसले आदी नेते जरांगे पाटलांच्या भेटीला आले. त्याच वेळेस कोर्टाचीही सुनवाई चालू होती आणि त्यातून कोर्ट आंदोलन मुंबईतून हटवा या बाजूवर परखड होत होतं. विखे पाटलांच्या समितीने काय मागण्या मान्य केल्या, सरकारने काय मागण्या मान्य केल्या याचा एक ड्राफ्ट जरांगे पाटलांना दिला. त्या ड्राफ्टवर अर्धा एक तास चर्चाही झाली आणि या चर्चेत सर्व मराठा कुणबी हा विषय लांबणीवर गेला. ड्राफ्टवर संमती घेताना जरांगे पाटील आपल्याच विश्वासू माणसावर नाराज झालेले पण दिसले. आता बघूयात सरकारने कोणत्या मागण्या मान्य केल्यात आणि काय GR निघाला. पहिला, हैदराबाद गॅझेटियर अंमलबजावणी तत्काळ लागू करून त्याचा GR सरकारने काढला. म्हणजे हैदराबाद गॅझेटियरप्रमाणे मराठवाड्यातील मराठा हे कुणबी आहेत आणि त्यांना निकषमध्ये दिलेल्या अटी पूर्ण केल्यानंतर कुणबी सर्टिफिकेट मिळेल, पण त्यासाठी कागदपत्रांची कठोरता काय असेल ते सरकारी ऑफिसला सर्टिफिकेट काढण्यासाठी गेल्यानंतरच कळेल. दुसरं, सातारा संस्थान गॅझेटियर लागू करण्यासाठी सरकारने 1 महिना मुदत घेतलेली आहे. म्हणजे यात सरकारने वेळ काढूपणा केला असे म्हणायला काही हरकत नाही.
तिसरं, मराठा आंदोलकांवर झालेले केसेस संपूर्ण मागे घेऊ हे सरकारने मान्य केलं आहे. आणि चौथं, मराठा आंदोलनात जे मरण पावलेत त्यांना आर्थिक मदत आणि सरकारी नोकरी देऊ असेही सरकारने मान्य केले. परंतु ह्या दोन्ही ज्या अटी आहेत त्या पहिल्या उपोषणातसुद्धा सरकारने मान्य केल्या होत्या, पण ते त्याची अंमलबजावणी त्यांनी केली नाही. आता बघूयात यावेळेस तरी अंमलबजावणी होते का. पाचवं म्हणजे सर्व मराठा कुणबी यासाठी 2 महिने वेळ सरकारने घेतला आहे, परंतु त्यावर एवढा कल काही जाणवला नाही. या मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. आता अंमलबजावणी झाल्यावरच कळेल की हे आंदोलन सार्थक झाले की नाही. तूर्तास जरांगे पाटलांची तब्येत चांगली आहे आणि सर्व मराठा बांधव मुंबईवरून घरी परतत आहे आणि वेळ निभावून नेली म्हणून सरकारनेही निश्वास टाकला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.